लाडकी बहीण योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाची खुशखबर आलेली आहे. हो, खुशखबर काय आहे खुशखबर सांगतो. ज्या हप्त्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत होते 1500 रुपयाची, तर ते 1500 रुपये जमा तुमच्या खात्यामध्ये. चेक करा. जेव्हा आपण पैसे येतात तेव्हा तुम्हाला SMS येतो बहिणींनो. आता दनादन दनादन SMS येणार आहेत तुम्हाला, कारण हप्ता जमा होणार आहे खात्यामध्ये. चेक करत राहा मोबाईलचे SMS, कोणत्या क्षणी हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ओके, अत्यंत महत्त्वाचे अपडेट होते लाडक्या बहिणींसाठी. खुशखबर आहे, अचानकपणे कोणत्या क्षणी हप्ता 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत लाडक्या बहिणींनो. ओके.